नमस्कार मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत तुळजापूरला आई तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी. तर आतमधली तुम्हाला मेन मेन ठिकाणं आणि आम्ही कशा पद्धतीनं दर्शन घेतलं आणि दर्शनासाठी काय काय करावं लागलं पूर्ण तुम्हाला गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करू. तर व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
तर आई तुळजाभवानीच्या पुण्यपावन नगरीमध्ये आम्ही आलेलो आहोत आणि लवकरच मी मंदिराच्या आतमध्ये जाणार आहे. मंदिराच्या परिसरात भाविक भक्तांची खूप गर्दी झालेली आहे आणि हिकडचं जे मोठं इमारत आहे ती मंदिर प्रशासनाने बांधलेली आहे भाविक भक्तांच्या राहण्याच्या सोयीसाठी. तर खूपच भारी मंदिर आहे राव आणि लांबून पर्यटनासाठी इथं लोक येत असतात. खूप खूप मोठं मंदिर आहे आणि खूप मोठं भक्कम असं राजे शहाजी महाद्वार आहे. हे खूप उंच आणि मोठं द्वार आहे. लय भारी वाटतं ह्या परिसरात आल्यानंतर. आणि याच्या पलीकडे सुद्धा एक महाद्वार आहे, राजमाता जिजाऊ महाद्वार आहे. खूप उंच आहे ते पण.
आणि जाता जाता तुम्हाला कल्लोळ पण दाखवण्याचा प्रयत्न करतो.
मस्त राव. आता आम्ही मंदिराच्या परिसरात आतमध्ये आलेलो आहो आणि मी जाता जाता तुम्हाला कल्लोळ पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. आई तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी कितीतरी पायऱ्या खाली उतरून जावं लागतं आपल्याला. आणि हे कल्लोळामध्ये आंघोळ करण्यासाठी लागलेली रांग आहे. ही आहे मंदिरातलं गायमुख. या गायमुखाखाली भाविक भक्त आंघोळ करतात, हातपाय धुतात. इथं आंघोळ करून भाविक भक्त नंतर देवीचं दर्शन घेण्यासाठी पुढे जातात.
पण आता आलेला हो होमापशी.
आणि हे आहे मंदिरातलं होम. इथं पण पूर्ण भाविक भक्त येऊन ह्या होमाला भेट देतात, दर्शन घेतात.
या पुढं या की.
खूप मोठा होम आहे. छान वाटतं राव, गर्दी पण भरपूरच आहे. मस्त मस्त एकदम. तर आपण आलेलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज राजद्वारापाशी. हे पण द्वार खूप उंच आणि मोठं आहे. आता आपण आलेलो आहोत, आपल्या मनातील एखादी इच्छा पूर्ण होत असेल तर ह्या देवाच्या सहाय्याने आपण ते सिद्ध करू शकतो. तर आपण त्या देवापाशीच आहो. उजवीकडे फिरलं तर होकार आहे, डावीकडे फिरलं तर नकार आहे. अशा पद्धतीने हिथं आपल्या मनातल्या भावना आपण देवाला सांगू शकतो आणि ते पूर्ण होतात का सिद्ध करू शकतो. ही आहे मंदिरातली आतली बगल. आतून शूटिंग काढली तर मंदिर असं दिसतं. खूप उंचावर आहे राव आणि पूर्ण चिऱ्याचं बांधकाम आहे पूर्वीचं.
बिजनवाडी.
होय. काय करलंय?
आणि ह्या ठिकाणी मंदिरामध्ये गोंधळ घालण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आणि इथं पूर्ण भाविक भक्त ज्यांनी घरामध्ये गोंधळ घातलेला नाही ते भाविक भक्त इथं येऊन देवीच्या परिसरामध्ये गोंधळ घालतात, पूजा करतात. खूप मस्त आहे राव, आरती करतात. पूर्ण भाविक भक्त इथं जमा होतात आरती करण्यासाठी देवीची. खूप गर्दी असते इथं. आणि आतमधलं देवीची ओटी भरालेलं आणि पूजा करालेलं ह्या इथल्या मोठ्या स्क्रीनवरती दाखवलं जातं टीव्हीच्या. मी तुम्हाला लगेच दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, तिकडे देवीची पूजा चालू आहे आतमध्ये, तुम्हाला दिसतच असेल. या मंदिरामध्ये इतकी गर्दी होते, पाऊल ठेवण्यासाठी सुद्धा कोणीकडे शिल्लक जागा नसतो. ही आरती चालू आहे आता. आणि दर्शन घेतल्यानंतर ह्या पायऱ्यावरून आपण मंदिराच्या बाहेर जाऊ शकतो आणि जाताना तुम्हाला थोडे ते स्टॉल दाखवतो. हे आहे मंदिराच्या बाहेरचे रोडवरती लावलेले स्टॉल. तिथं तुम्हाला कवड्याच्या माळा, देवीची मूर्ती पूर्ण पूर्ण बघायला भेटत असेल, कुंकू भेटत असेल, हळदी भेटत असेल. मस्त दुकानं पण लावलेले आहेत राव, लय भारी वाटतं एन्जॉय करण्यासाठी. या स्टॉलमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवलेली आहे आणि स्टॉल पण मस्त राव केलेला आहे. देवीचं मंदिर बघून तुम्हाला कसं वाटलं? चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर एकदा चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.